हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? तर काल रात्री माझी मम्मी सारखीच वैष्णवी ताईंचा व्हिडिओ पाहत होती आणि खूप रडत होती. तर मी माझ्या मम्मीकडे गेलो आणि बसलो. मग तर मी माझ्या मम्मीला विचारलं, मम्मी काहून रडू राहिली, काय झालं? पण माझी मम्मी सांगतच सांगतच नव्हती. तर मी मम सारखं विचारलं सारखं विचारलं तरी ते सांगत नव्हती. तर मी माझ्या मम्मी त्या मम्मी ज्या व्हिडिओ वैष्णवी त्यांचा व्हिडिओ पाहत होती तर मी पाहिला, तर त्याच्यात मी पाय पाहन पाहिलं की वैष्णवी ताईंना मारहाण होत होती आणि वैष्णवी ताईंना ताईंना हत्या करायची कशी सुचली मला हे समजत नव्हतं. पण ते आणि त्यांचं नऊ महिन्याचं बाळ होतं आणि कोणतीही स्त्री तिचं तिचं तिला कोणतीही स्त्रीला तिचं सगळ्यात जास्त तिचं लेकरू प्यारं असते आणि ते लेकरू लहान होतं. तर मग त्यांनी लेक नऊ महिन्याच्या लेकराला सोडून जायचं कसं विचार केला हे तर मी सांगू नाही शकत. पण त्यांना खूप मारहाण झाली होती पण ते मम्मी इमोशनल झाली होती खूप आणि मी थोडंसं इमोशनल झालो होते आणि रडायला आलं होतं. तर मला सगळ्यांना विनंती करून एकच गोष्ट सांगायची आहे की कोण तु तुमच्या घरात कोणती स्त्री सून म्हणून आली अशीन तर तिचा आदर करा, तिचा सन्मान करा आणि तिचं स आणि भलेही तुम्ही तिला महागड्या महागड्या वस्तू नाही घेऊन देऊ शकले तरी तिचा आदर करायचा, सन्मान करायचा. ते घरातली लक्ष्मी म्हणून होते आणि तिला तुम्ही आणता ना तर खुश खुशीनं आणतात, तसंच तिला खुशीनं तसंच तिला खुशीनं सगळं करायचं, तिचा आदर करायचा, सन्मान करायचा आणि ते जे म्हणते तिचं ऐकायचं. आणि ते लक्ष्मी म्हणून येते आणि तिचे आई बाबा जे असतात ते तुमच्या खूप जे मागलं ते देतात, एव एवढं सामान देतात तिच्यासाठी, फ्रीज, कूलर, कपाट, किती सारं सामान असते.
एवढं भेटते. ल आणि लग्न ज्या छोटं असो मोठं असतो, पण ते घरातली जे स्त्री येते तिचा आदर करा, सन्मान करा आणि तिची रिस्पेक्ट ठेवा. आणि मी तो व्हिडिओ पाहून हे शिकलो की कोणीही कोणीही घ घरातली आलेली सून चा आदर करा, रिस्पेक्ट करा आणि तिला सन्मान द्या. आणि जर का तुमच्या मुलीसोबत वैष्णवीताईंसारखं जर का झालं तर मग तुम्हाला, तिला जर का त्रास झाला तुम्हालाही त्रास होते. म्हणून घरात आलेली कोणत्याही स्त्रीला मारहाण करू नये, तिचा आदर करा, तिची गोष्ट ऐका. आणि मी छोटासा आहे पण मला मी समजू शकतो हे काय. अजून मी कम मी लहानच आहे पण मी समजू शकतो की काय होते काय नाही. आणि वैष्णवी ताईंना नऊ महिन्याचा बाळ सोडून हत्या करायची हत्या क कर करा करायची कस काय सोचली? पण कोणती जर म्हण काऊन की कोणत्याही स्त्रीला तिचे लेकरू खूप प्यारं असते. आणि काऊन की आणि जर का वैष्णवी त्यांना असं केलं असेल तर त्यांना किती त्रास दिले दिला गेला असेल याचा तुम्ही विचार करू करूही नाही शकत. काऊन की त्यांना काऊन की जर जर का कोणती स्त्री तिचे लेकरू इतकं प्यारं असते आणि ते सोडून त्या लेकराला जायचा विचार करू शकते, म्हणजे तिला तिला खूपच मारहाण केली असतील आणि तिला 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 खूपच त्रास दिला असेल म्हणूनच ना. नाही तर कोणतीच बाई, कोणतीच स्त्री आणि कोणतीच बाई आणि कोणतीच महिला ते ती ते तिचं लेकरू ते तिचं लेकरू सोडून कुठेच जात नसते. ते तिचं लेकरू आणि तेच ते ती लेकरासाठीच असते. भले ती एक एक पोळी स्वतः खाऊ नाही शकली, एक भाकरचा कुटकं खाऊ नाही शकली, पण ते पहिले तिच्या लेकराला देते, त्या लेकराला खाऊ घालते. भले तिला खूप किती त्रास दिला गेला असो, ते तिच्या लेकराची हर ख्वाहिश पुरी करते. तिला तिच्या ते एक एक भाकरचा तुकडा खाऊ नाही शकली अशी, पण ते पहिले लेकरूला खा लेकरूला ती त्याच्यापेक्षा भाकरपेक्षा एक एक पोळी खाऊ घालले, पण ते कोण कोण एक भाकरीचा कुटका खाऊ खात नसते. आणि आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा जा आणि सबस्क्राईब करा जा. तुमच्या सप मी छोटासाच मुलगा आहे, तुमच्या सपोर्टनं मी पुढे जाऊ शकतो. ज लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, प्लीज मला सपोर्ट करत जा. मी छोटासा मुलगा आहे, म- मलाही पुढे जायचं असते, मलाही माझे विचार असतात की मी पुढे जाऊ, म- माझे लाईक हजारो लाईक्स वाढते, हजार सबस्क्राईब वाढते. प्लीज तुम्ही सपोर्ट करा, तुमच्याच सपोर्टनं मी पुढे जाऊ शकतो. प्लीज मला सपोर्ट करा. आणि अशी आणि मला सपोर्ट प्लीज करत जा, जेवढं करू शकते तेवढं करत जा. Please, thank you.